नमस्कार.
नमस्कार.
मी नाना कदम आणि माझ्यासोबत
मी मंगेश भास्कर, अ, अध्यक्ष, शाश्वत फार्मिंग फाऊंडेशन, अ, कांदळी वडगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आणि सरांचा परिचय आत्ता सध्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये आणि परदेशामध्ये जवळपास सर्व ठिकाणी होतोय. त्याचं कारण असं आहे की भास्कर सरांनी तसेच श्री शिवाजी कांबळे प्राध्यापक यांनी आणि त्यांच्या संशोधक मित्रांनी दहा ड्रम कृषी तंत्रज्ञान जवळपास दहा ते अकरा वर्ष संशोधन करून विकसित केलेले हे विषमुक्त शेतीचं तंत्रज्ञान आज भारतामध्ये आणि परदेशात जात आहे. आणि या अनुषंगानं आम्ही पोलीस किसान सहकारी संस्था मर्यादित पंढरपूर या आमच्या संस्थेचं आणि सरांनी स्थापन केलेली शाश्वत फार्मिंग फाउंडेशन नारायणगाव यांचा आज महाराष्ट्रामध्ये एक विषमुक्त शेतीचं क्रांती घडवण्यासाठी आज सामंजस्य करार होत आहे. तर हा त्याचा ड्राफ्ट आहे. तर या अनुषंगानं यामध्ये महाराष्ट्रातील आमच्या पोलीस सेवेतील शेतकऱ्यांना, सेवानिवृत्त पोलीस शेतकऱ्यांना, त्याचबरोबर सैन्यदलातील शेतकऱ्यांना, त्याचबरोबर सर्वसामान्य शेतकरी यांना पहिल्या फेजमध्ये आम्ही पंढरपूर आणि नारायणगाव येथे प्रशिक्षणाची सोय करणार आहोत. आणि याची सगळी पूर्ण तयारी, या संदर्भातलं कुठले कुठले यशस्वी प्लॉट पंढरपूरमध्ये झालेले आहेत, नारायणगाव, नाशिक, निफाड या भागात झालेले आहेत, याची चर्चा करण्यासाठी आज सर आणि सरांची टीम या ठिकाणी आली होती. तर गेल्या चार वर्षापासून आम्ही हे दहा ड्रम कृषी तंत्रज्ञान पोलीस किसानच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी आज आम्ही यशस्वी करून दाखवलेलं आहे. आणि त्याच्यातील निवडक असे आज दोन शेतकरी आज आम्ही सरांच्या बरोबर त्यांना व्हिजिट केली. त्यापैकी एक आहेत शुभम बागल, बाजीराव विहीर, पंढरपूर, आणि दुसरे आहेत रवी भोसले. या दोघांचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर शुभम बागल हे आपल्या संगणक तज्ज्ञ आहेत, त्याचबरोबर रवी भोसले हेही उच्च विद्याविषयी उच्च विद्याविषयित शिक्ष शिक्षित असे शेतकरी आहेत. त्यांचं पूर्ण कुटुंब शेती शेतीत आहे. तर रवी भोसले जवळपास चार वर्षापासून दहा ड्रम कृषी तंत्रज्ञान वापरीत आहेत आणि शुभम हे तीन वर्षापासून. तर शुभमकडं आज आम्ही केळी एक्सपोर्ट केलेली आहेत, त्याचबरोबर ऊसाचं ब्याण्णव टन ऊस उत्पादन घेतलं आहे. कांदा, एक कांदा जवळपास पाव किलोचा कांदा आम्ही तो त्या ठिकाणी दहा ड्रमच्या माध्यमातून निर्माण केला. आता डाळिंबाची वेलसेट बाग आम्ही त्या ठिकाणी शुभमने उभा केलेली आहे. आणि हे सगळं आज सरांना दाखवलं आणि भविष्यामध्ये पंढरपूरमध्ये येणाऱ्या शेतकऱ्याला वेगवेगळ्या पिकांमध्ये प्रॅक्टिकल कुठं दाखवता येईल, जसं नारायणगावला काही वेगवेगळे प्लॉट्स आहेत तसं इथं काय दाखवता येईल त्याचा उहापोह झाला.
तर आजचा अनुभव सरांना काय वाटला? दोन शेतकऱ्याला प्रायोगिक तत्वावरती आम्ही त्यांना ते प्लॉट दाखवले, त्यांना वैशिष्ट्य काय जाणवलं? जसं आता शुभमच्या केळी संदर्भात सरांनी सांगितले की याला जी चकाकी आलेली आहे ती खेकडा अर्क वापरल्यामुळं ही चकाकी येते. तर असे काही बारकावे जे सरांच्या दहा ड्रममध्ये आहेत त्याच्यावरती आता खूप उहापोह झाला जवळपास चार तास. तर मी सरांना विनंती करतो की त्यांना आजच्या या दोन शेतीमध्ये शेती प्रकल्पामध्ये नेमकं दहा ड्रमचे कुठली वैशिष्ट्य आढळली आणि आणखी त्यांनी काय करायला हवं होतं हे पण सरांनी या ठिकाणी सांगावं. आदरणीय सरांना विनंती करतो की त्यांनी आता आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
नमस्कार. आम्ही जवळजवळ गेले चार तास या दोन प्लॉटमध्ये फिरलो. प्रथम आम्ही शुभम बागल बाजीराव विहीर येथे त्यांचं जी काही शेती आहे तिथं त्यांच्या शेतात गेलो. त्यांच्याकडं ऊस, डाळिंब, टोमॅटो ही पिकं आम्ही प्रत्यक्ष जी काही उत्पादन प्रक्रियेमधली ती पाहिली आणि दहा ड्रममुळं त्याच्या माती मातीवर कसा परिणाम झाला आहे, भुसभुशीतपणा आलेला आहे, गांडुळं दिसत आहेत, ॲक्टिनोमायसेटचा मृदगंध ज्याला आपण म्हणतो तो म्हणजे सुवास मातीचा तो पण आम्ही घेऊन पाहिला. त्यानंतर मातीचा जो भुसभुशीतपणा आहे, म्हणजे जनरली या भागातल्या काळ्या जमिनी अतिशय कॉम्पॅक्ट आहेत, चिकट आहेत, परंतु सहजपणे आम्हाला ती उकरता येत होती, भुसभुशीत होती. तर त्याच्यामुळं त्यांच्या खताच्या मात्रेमध्ये बराच मोठी त्यांना बचत झालेली आहे. त्यानंतर उत्पादनामध्ये सुद्धा डाळिंब, टोमॅटो आणि केळी आणि ऊस याच्यामध्ये एक चांगलं विक्रमी उत्पादन गाठतायत.
केळी
म्हणजे सेंद्रिय तंत्रज्ञान कुठलंही चर्चेला आलं की लोक म्हणतात की उत्पादन हे कमी होणार, परंतु दहा ड्रममधले जमिनीसाठी पाच ड्रम, फवारणीसाठीचे ड्रम आणि खालून आणि वरून आपण जो काही बॅक्टेरिया आणि फंगसचा व्यवस्थित वापर करतोय याच्यामुळं उत्पादन वाढतंय, कमी होत नाही. म्हणजे त्यांच्या तोंडून असं आलं की कमी खर्चात उत्पादन मला म्हणजे ब्याण्णव टन जे त्यांनी एकरी उत्पादन काढलं त्याच्यासाठी त्यांना नाही का मला वाटतं ऊसभूषण, बरोबर ना, हा पुरस्कार आहे, हां पुरस्कार मिळाला.
हो, आता पुरस्कार एक लाख रुपये त्याचे पुरस्काराचं. हो,
आणि तरुण संगणक तज्ञ म्हणजे त्याला काही फार काय शेतीतलं बॅकग्राऊंड नाही असा शेतकरी, आणि हे सगळं एक चांगल्या पद्धतीचं तंत्रज्ञान त्यांनी वापरल्यामुळे शक्य झालेलं आहे. आणि त्यांना जो काही त्यांच्या ह्या तंत्रज्ञानाच्या वापरामुळं शेतीमध्ये जो फायदा होतोय, उत्पादन खर्च कमी करून क्वालिटीचं उत्पादन काढतायत आणि नफा वाढवतायत. त्यानंतर आम्ही पुढं रवी भोसले
अनवली
अनवली अनवली इथं गेलो. त्यांची प्रचंड मोठ्या प्रमाणात जवळजवळ मला वाटतं पस्तीस एकर पस्तीस एकर द्राक्षाची बाग, त्याच्यामध्ये विविध अशा व्हरायट्यांची लागवड आणि त्या सर्व याच्यावरती गेले चार वर्ष हा दहा ड्रमच्या सर्व तंत्रज्ञानाचा व्यवस्थित वापर जमिनीतून फवारून आणि जमिनीतून आणि फवारून बॅक्टेरिया.
पस्तीस एकर नुसती द्राक्ष आहेत.
आणि त्यात विशेष मला हे वाटलं की त्यांचे वडील सिद्धनाथ भोसले, म्हणजे जनरली काही नवीन टेक्नॉलॉजी आली का माणसं काय, म्हातारी माणसं काय म्हणतात, जाऊ दे तुमचं तुम्ही बघा, आमचं काही तिथं काम नाही.
हो. हो हो
परंतु इतके छोटे छोटे बारकावे ते आम्हाला सांगत होते आणि याच्यावरून असं दिसत होतं की हे आपलं तंत्रज्ञान जर थोडंसं लक्ष दिलं तर कुठल्याही वयोगटाला शिकता येईल.
सांगत होते. येस.
हे असं नाही का त्याच्यासाठी फार काय फार डबल ग्रॅज्युएटच पाहिजे असं काही नाही.
हो, तरुणच पाहिजे शिकल्यास.
आणि त्याचा वापर कुठं करायचा कुठं करायचा नाही, त्याच्यानंतर जमिनीतल्या झालेला बदल हा त्यांनी सांगितला.
येस
उत्कृष्ट क्वालिटीची द्राक्ष ते यातून निर्माण करताना दिसत होते. त्यामुळं एकतर आपल्या असं शंभर टक्के लक्षात आलंय की उत्पादन खर्च पन्नास टक्क्याने खत आणि औषधाचा कमी करणं हे प्रत्येक पिकामध्ये आपण म्हणजे शक्य केलेलं आहे या दोन प्लॉटमध्ये. त्यानंतर उत्पादनाचा दर्जाही वाढवलेला आहे आणि जमिनीच्या ज्या समस्या आहेत म्हणजे चिकटपणा असेल, घट्टपणा असेल, क्षारता आहे, त्याच्यानंतर ई सी वाढलेली आहे, तर ह्या पी एच वाढलेला आहे, याच्यावर मात करणं हे इथं दोन्ही ठिकाणी चांगल्या पद्धतीनं आम्ही पाहिलं.
येस
त्यांचे सॉईल रिपोर्ट पाहिले, गेल्या तीन वर्षात एकाच प्लॉटचे केलेले पीटीओलचे रिपोर्ट पाहिले. खताचा जो काही पूर्वी म्हणजे रवी भोसलेबद्दल म्हटलं तर असं त्यांचे जे रिपोर्ट पाहिले त्यात असं लक्षात आलं की दोन हजार एकवीस पासून नाही का एकोणीस पासून एकोणीस पासून आतापर्यंत त्यांचे पीटीओल रिपोर्ट आम्ही पाहिले आणि यामध्ये गेल्या तीन वर्षामध्ये त्यांनी पोटॅशचा जो वापर होता तो जवळजवळ म्हणजे पंचवीस ते तीस किलो प्रति एकर हा इथपर्यंत कमी आलाय या बॅक्टेरियांचा सगळ्यांचा वापर करून.
एकोणीस
त्याच्यामुळं हे यशस्वीपणे आणि पीटीओल रिपोर्ट आहेत, उत्पादनाची प्रत आहे आणि त्यातून होणारा पूर्ण जो काही लेखाजोखा आहे म्हणजे प्रत्येक एकरात किती पैसे झाले असं ओगम काही नाही.
येस
त्याच्यामुळं आपल्याला एक निश्चित सांगता येते की हे तंत्रज्ञान व्यवस्थित या विभागामध्ये आणि आजूबाजूच्या भागामध्ये हे पसरलं पाहिजे.
येस
लोकांच्या समस्यातून सुटणार आहे.
विशेषतः रवी भोसले यांना मी ते विचारलं की तुमचे किती तुमचं पाहून किती लोकांनी केलंय, तर जवळजवळ पंधरा शेतकरी यांनी ह्या पद्धतीनं काम सुरू केलेलं आहे आणि ते हां ते तिथे आले होते, त्यांच्याशी चर्चा झाली.
हम्म. फॉल किती लोकांनी चालू केलं गावात? आहे ते तिथं आलेच होते, तिथं आले होते ते सगळे लोक.
त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं की शेतीच्या समस्या ह्या पद्धतीनं आपण सोडू शकतो, हा एक या निमित्ताने आत्मविश्वास तयार झालाय. आता या कामामध्ये नानासाहेब कदम यांच्या पुढाकाराने पोलीस किसान संस्थेच्या माध्यमातून जे काही एक चळवळ इथं उभी राहिली पाहिजे, लोकांनी प्रशिक्षण घेतलं पाहिजे, त्यासाठी आजच्या सामंजस्य करारामध्ये दोन केंद्र आपण लगेचच सुरू करू शकतो.
सहस्र
त्याच्यामध्ये एक नारायणगावला जिथं शाश्वत फार्मिंग फाउंडेशनची मेन ब्रँच आहे तिथं, आणि पंढरपूरला आपण सुरू करू.
हो, पंढरपूर
आणि जे जे इच्छुक आहेत त्याच्यामध्ये निवृत्त पोलीस तर आहेतच, परंतु इतरही शेतकरी आजूबाजूचे, कारण ते या सगळ्या समस्यांशी लढतायत, त्यांच्यासाठी एक चांगलं असं तंत्रज्ञान आहे, तर ते आपल्याला त्यांना उपलब्ध करून देता येईल.
असे हो
आणि त्या संदर्भात या आजच्या सामंजस्य करारामुळं गती मिळेल. आणि असं जर झालं तर निश्चितपणे आपण काहीतरी एक ज्या समस्या आपल्या पुढच्या आहेत त्यातल्या काहीतरी सोडवल्या नाही का, कुठंतरी त्याला न्याय दिला असं होईल. या कामाला आपल्या म्हणजे दोन्ही बाजूचे जे काही संचालक मंडळ आणि जे सभासद आहेत त्यांनी चांगला सहभाग घ्यावा आणि हे यशस्वी करावं आणि जे काही आपले सभासद आहेत आणि आजूबाजूची मंडळी आहेत यांच्यापर्यंत हे तंत्रज्ञान पोचवावं अशी इच्छा व्यक्त करतो.
हो.
धन्यवाद.
धन्यवाद.